आता देशातला जर आपण आता सध्याचा maka bajarbhav पाहिला तर हा बाजारभाव आपल्याला सरासरी 1400 ते 1700 रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. जुना मका म्हणजेच ज्या मक्यामधला ओलावा एकदम कमी आहे, प्रक्रिया उद्योगामध्ये जो मका जाणार आहे त्या मक्याचे बाजारभाव आपल्याला 2000 ते 2100 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. परंतु हे बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच आहे. मक्याचा हमीभाव 2400 रुपये. बाजारभाव कमी असल्यामुळं शेतकरी अडचणीत आले आहेत, कारण गेल्या 4 वर्षातील सगळ्यात कमी भाव यंदा मिळतोय. आता शेतकऱ्यांना मक्यासाठी चांगला बाजारभाव पाहिजे, त्यासाठी मक्याला मागणी यायला पाहिजे. मक्याची मागणी वाढल्यानंतर मक्याला बाजारभाव वाढू शकतात, परंतु दुसरीकडं देशातला पुरवठा वाढवण्यासाठी आणि मक्याचे दर कमी करण्यासाठी पोल्ट्री उद्योगानं एक मागणी केली आहे. पोल्ट्री उद्योगानं मागणी केली की सरकारनं GM मका आयातीला परवानगी द्यावी. आता GM मका भारतानं घ्यावा यासाठी अमेरिका आधीपासूनच दबाव वाढवत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आयात शुल्क लागू केलं आणि ट्रम्प यांनी मागणी केली, म्हणजे ट्रम्प प्रशासनानं मागणी केली की भारत सरकारनं अमेरिकेचा GM soybean आणि मक्याची आयात करावी. त्यासाठी दोन्ही देशांमधलं जे काही व्यापार कराराची चर्चा आहे ही चर्चा खूपच लांबलेली आहे. आता भारत सरकार सुरुवातीपासूनच GM मका आयातीला परवानगी देण्याला नकार देत आहे. म्हणजे देशातल्या शेतकऱ्यांचा विचार करता भारत सरकार हा नकार देत आहे.